अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा मित्रांनो, सूर्यास्तानंतर घरच्या उमरट्यावर बसून हे 90% लोकांना माहिती नाही आहे मित्रांनो ह्या गोष्टी. संध्याकाळी इतर लोकांना ह्या 5 गोष्टी करू नये मित्रांनो, इतर लोकांना माहिती नाही आहे. आपण उमरट्यावर बसून हे कामे करायला नको मित्रांनो. हे बघा, काही लोकांना माहिती नाही. बघूया हे कामे कोणकोणती आहे मित्रांनो, आपण करायला नको. हे बघ, ज्योतिषी शास्त्रामध्ये सांगितलेले आहे मित्रांनो, सूर्यास्तानंतर हे कामे करू नये. हे बघा, हिंदू धर्मामध्ये सूर्यास्तानंतर अनेक कामे करण्यात मनाई आहे. बघा मित्रांनो, सूर्यास्तानंतर देवी देवता म्हणतात की वस्तुशास्त्रानुसार मित्रांनो सूर्यास्तानंतर काही नियम सांगितलेले आहे मित्रांनो. हे नियम दुर्लक्ष करू नये, आपण ह्या नियमांचे पालन करावे मित्रांनो. सूर्यास्तानंतर हे कामे करू नये. वडीलधाऱ्यांनी, आपले जे वडीलधारे माणसं आहे मित्रांनो, आपल्यापेक्षा मोठे वृद्ध माणसं आहे, त्यांचं आपण ऐकायला पाहिजे मित्रांनो. हे बघा, आपण काय करायचं नाहीये, घरच्या उमरट्यावर बसून संध्याकाळी कोणतेही घरच्या उमरट्यावर बसून सूर्यास्तानंतर उमरट्यावर बसू नये, हे अशुभ आहे मित्रांनो. असे केल्यानंतर देवी देवता घरात प्रवेश करत नाही मित्रांनो. संध्याकाळी आपण ह्या चुका करू नये. पायऱ्यांवर सुद्धा बसू नये मित्रांनो. संध्याकाळच्या वर उमरठ्यावर बसू नये, पायऱ्यांवर सुद्धा बसू नये. चप्पल आपल्या पायामध्ये चप्पल, बूट चप्पल असते बघा मित्रांनो, आपण त्यावेळेस बूट चप्पल असते आपल्या पायामध्ये आणि ते बूट चप्पल सगटच आपण पायऱ्यांवर बसतो मित्रांनो. ही चूक कधीही करू नये मित्रांनो. हे बघा, देवी लक्ष्मी येत असते मित्रांनो संध्याकाळच्या वेळेस, बूट चप्पल आपल्या पायामध्ये बघते मित्रांनो. आई लक्ष्मी संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी आपल्या उमरट्यावरती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि तिने आपल्या पायऱ्यांवरती, पायऱ्यांवर आपण बसलेलो आहोत, त्या आपल्या पायांवरती तिने बूट चप्पल पाहिले तर ती परत निघून जाते मित्रांनो. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस आपण पायऱ्यावर उमरट्यावर कधीही बूट चप्पल घालून बसू नये आणि कधीही आपण बिगर बूट चप्पलचे सुद्धा कधीही उमरट्यावर पायऱ्यांवर बसू नका मित्रांनो. लक्ष्मी आई आपली परत निघून जाईल, पण ती घरामध्ये प्रवेश करणार नाही मित्रांनो. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, त्यामुळे आपल्याला ताणतणाव येतो मित्रांनो, आपल्याला टेन्शन येते, ताणतणाव येतो मित्रांनो. आपल्या घराचे वातावरण पूर्ण अस्तव्यस्त होऊन जातं, घरातील वातावरण बिघडून जातं मित्रांनो. त्यामुळे आपण ह्या छोट्या छोट्या चुकाकडे आपण आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे मित्रांनो. आणि हे बघा, दुसरी चूक जी आहे मित्रांनो, सूर्यास्तानंतर कधीही झोपू नये मित्रांनो. सूर्यास्तानंतर आपण दार लावून तर कधीही झोपू नये मित्रांनो. आपण जर झोपू मित्रांनो तर आपण आजाराला बळी पडू. म्हणजे आपल्याला झोपू संध्याकाळच्या वेळेस आपण झोपून राहू तर आपल्याला दररोज आपल्याला आजार येईल मित्रांनो. बघा, आजाराला आपण बळी पडू मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेस आपण जर झोपलो मित्रांनो तर आपण म्हणजे आपल्याला आजार पण येऊ शकते किंवा आपल्याला काही दुखणे आपल्यासोबत लागू शकतात बघा मित्रांनो. सूर्यास्ताच्या नंतर आपण कधी घरामध्ये झोपू नये, दार उघडे ठेवावे मित्रांनो. घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होतात बघा सूर्यास्ताच्या वेळेस आपण कधीही झोपू नये मित्रांनो. हे झोपलेले अशुभ आहे मित्रांनो, आपण सूर्यास्ताच्या वेळेस कधीही झोपू नये. आणि काय करायचं आहे सूर्यास्ताच्या नंतर, सूर्यास्ताच्या नंतर आपण तुळशीला जल कधीही अर्पण करू नये मित्रांनो. धार्मिक मान्यतानुसार संध्याकाळच्या वेळी तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशीचे यावेळी तुळशीचे पाने तोडू नये मित्रांनो, हे सुद्धा अशुभ आहे. असे जर आपण केले तर देवी लक्ष्मी घरातून कायमची निघून जाईल, तिला राग येईल मित्रांनो. मग आपल्या घरामध्ये पैसा येत नाही. आपणच म्हणतो ना, माझ्या घरामध्ये पैसा येत नाही, बरकत नाही, पैसाला पैसा टेकत नाही, पैसाला पैसा लागत नाही. त्यामुळे आपण अशा छोट्या छोट्या चुका करत असतो बघा मित्रांनो. तुळशी मातेजवळ कधीही असा घाणेरडा राहाडा तर कधीही ठेवायला नको मित्रांनो. घाण बूट चप्पल तर कधीही ठेवू नका. आणि तुळशीजवळ संध्याकाळच्या वेळेस तुळशीला जलसुद्धा अर्पण करू नका, तुळशीचे पाणीसुद्धा तोडू नका, तिला स्पर्शसुद्धा करू नका मित्रांनो. फक्त आणि संध्याकाळच्या वेळेस तुळशी मातेला आपण तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस तिला अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. प्रदक्षिणा घालून लांबूनच आपण तिचे दर्शन घ्यायचे आहे, पण तिला स्पर्श कधीही करायचं नाही आहे मित्रांनो. आणि हे बघा, संध्याकाळच्या वेळेस आपण कधीही पैशांचा व्यवहार चुकूनही पैशांचा व्यवहार कधीही कोणासोबत करायचा नाही आहे मित्रांनो. म्हणजे पैसा कोणाला द्यायचा पण नाही आहे आणि कोणाकडून आपल्याला पैसासुद्धा घ्यायचा नाही आहे मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेस आपण जर केला असे, जर संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी येत असते घरामध्ये आणि आपण चुकूनही कुणाला पैसे दिले किंवा कुणाकडून पैसे जरी घेतले मित्रांनो तर ते आपल्या घरामध्ये लक्ष्मी जाते. संध्याकाळच्या वेळेस कुणालाही पैशाचा व्यवहार करायचा नाही, म्हणजे कुणालाही घरातून पैसे द्यायचे नाही मित्रांनो. लक्ष्मी येण्याची वेळ आहे आणि आपली लक्ष्मी आपण घरातली लक्ष्मी दुसऱ्यांना देतो. यामुळे कधीही पैशाचा व्यवहार कुणाला देवाणघेवाण करायचीच नाही मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरातली लक्ष्मी दुसऱ्यांना द्यायची नाही. लक्ष्मी संध्याकाळच्या वेळेस बाहेरून घरात येत असते मित्रांनो, इथे लक्ष ठेवा. आपण घरातून लक्ष्मी बाहेरच्यांना कधीही द्यायची नाही मित्रांनो.
आणि हे बघा, दुसऱ्या वेळेस आपण संध्याकाळच्या वेळेस मीठ जे आहे मित्रांनो, हे मीठ कधीही कुणाला द्यायचं नाही मित्रांनो. हे बघा, हे मीठ आपल्या घरातली लक्ष्मी आहे मित्रांनो. ही निगेटिव्ह विचार म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रदान करत असते मित्रांनो. मीठ कधीही कुणाला द्यायचं नाही मित्रांनो संध्याकाळच्या वेळेस. दुसरे तुम्ही दुसऱ्या वस्तू देऊ शकता, पण मीठ कधीही कुणाला द्यायचं नाही मित्रांनो. आणि दूध हे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी आहे मित्रांनो. त्यामुळे दूध, दही आणि मीठ कधीही कुणाला संध्याकाळच्या वेळेस कधीही कितीकही लोकांनी मागितले तरीही कोणाला द्यायचं नाही मित्रांनो. कारण की आपण दिलं आपल्याला त्याला खूप अडचण आहे मित्रांनो, तरी आपण देऊन टाकलं ना तरी आपल्यावर ते अडचणी येऊ शकतात. बघा मित्रांनो, एखाद्याला म्हणतात माझ्याकडे मीठ नाही आहे, थोडंसं द्या, तरीही त्या आपण मीठ संध्याकाळच्या वेळेस कुणालाही द्यायचं नाही मित्रांनो. आपल्या घरातील लक्ष्मी चालली जाईल मित्रांनो, आपल्या घरात लक्ष्मी येणार नाही, आपल्या घरामध्ये ताणतणावाचे वातावरण निर्माण होईल, आपल्या घरामध्ये संकट येतील, आपल्या घरामध्ये पैसा आहे मित्रांनो तो सुद्धा निघून जाईल. आपणच म्हणतो ना माझ्या घरामध्ये पैसा येत नाही, माझ्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आपल्याला खूप संकटांचा सामना करावा लागेल. त्यामुळे आपण कधीही कुणाला मीठ द्यायचं नाही, कुणाला दूध द्यायचं नाही, कुणाला कधीही दहीसुद्धा आपण संध्याकाळच्या वेळेस कुणालाही कधीही घरातून द्यायचं नाही आहे मित्रांनो. आणि ह्या छोट्या छोट्या चुका तर अजिबात करायच्या नाही आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे आपल्याला एक एक गोष्टीचा अर्थ, एक एक गोष्टीचा उच्चार आपल्याला समजेल मित्रांनो. त्यामुळे श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.